शिवसेना सांगली जिल्हा आयोजित धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर 2 औरम सिनेमा विजयनगर येथील चित्रपटगृहात धर्मवीर 2 या चित्रपटाचे मोफत प्रदर्शन दाखवण्यात आले. यावेळी सांगली जिल्ह्यातील शिवसेना सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत आम्ही यात चर्चा आस्वाद घेत आहोत आणि खऱ्या अर्थानं नुसता आस्वाद न घेता तर त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात ज्या पद्धतीनं काम केलं, त्या पद्धतीनं हिंदुत्व जोपासलं, त्याच पद्धतीनं प्रत्येक पदाधिकाऱ्याला आचरणात आणून ते जोपासलं पाहिजे अशी भावना, भूमिका या ठिकाणाहून आम्ही घेऊन जाणार आहोत, असे वक्तव्य जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
विचार असावे कसे तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंसारखे. शिष्य असावा कसा तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांसारखा. आज सांगलीमध्ये सांगली जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाची उत्सुकता लागून राहिली होती, परंतु त्याला आज पूर्ण विराम मिळालेला आहे. आज सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत आम्ही या पिक्चरचा आस्वाद घेत आहोत आणि खऱ्या अर्थानं नुसता आस्वाद न घेता तर त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात ज्या पद्धतीनं काम केलं, ज्या पद्धतीनं हिंदुत्व जोपासलं, त्याच पद्धतीनं प्रत्येक पदाधिकाऱ्यानं ते आपल्या आचरणात आणून जे जोपासलं पाहिजे अशी भावना आणि भूमिका या ठिकाणाहून आम्ही घेऊन जाणार आहे. तरी सर्व नागरिकांना या ठिकाणी मी विनंती वजा आवाहन करू इच्छितो की या चांगल्या चित्रपटाचा दुसरा भाग बघण्यासाठी आपण सर्वांनी उत्सुकतेनं या ठिकाणी उपस्थित राहून या चित्रपटाचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा. आज या चित्रपटाचा दुसरा भाग आम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. खऱ्या अर्थानं हिंदुत्व जोपासायसाठी बाळासाहेबांपासून ते आज तक ज्या ज्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी काम केलं, खऱ्या अर्थानं ते सर्व या ठिकाणी दर्शवणारा हा चित्रपट आहे. हिंदुत्व जोपासण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे अशी या पिक्चरच्या माध्यमातून भावना आणि भूमिका दाखवण्यात आलेली आहे.